केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चालल्याने संतप्त झालेल्या सकल मराठा समाज बांधवांनी भूम येथील गोलाई चौकात विविध घोषणा देत रस्ता रोको आंदोलन करून सरकारच्या नावाने बोंब ठोकली. जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावे त्यासाठी आंदोलन सुरू केल्यापासून भूम शहरासह तालुक्यातील समाज बांधव या आंदोलनात सहभागी झाले आहेत. तालुक्यातील आंतरगाव येथे महादेव गोरे हे देखील आमरण उपोषणाला बसले आहेत. आजवर शांततेत सुरू असलेले आंदोलन जरांगे पाटील यांची तब्येत अधिकच खालावत चालल्याने तीव्र होताना दिसत आहे. गुरुवारी, शुक्रवारी येथील गोलाई चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसेच आरक्षणाबाबत सरकारने तातडीने निर्णय जाहीर न केल्यास सार्वजनिक आत्मदहनाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान, आंदोलन सुरू असताना गोलाई चौकाच्या चारही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलन सुरू होताच भूम आगाराकडून बसफेऱ्याही बंद करण्यात आल्या. आंदोलनस्थळी पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांचा फौजफाटा समाज बांधवांना आंदोलन शांततेत सुरू ठेवण्याचे आवाहन करत होता. जीवाची बाजी लावून समाजासाठी लढणारा माणूस कित्येक वर्षानंतर आज मिळाला आहे. जरांगे पाटील हे आता मराठा समाजाची प्रॉपर्टी आहेत. त्यामुळे त्यांच्या केसाला धक्का लागला तरी सरकारमधील एकाही नेत्याला रस्त्यावर तर दूरच घरात जाऊन समाज जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत सरकार आरक्षणाबाबत तातडीने निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील, असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. आमचे प्रतिनिधी राम वारे, नयूम मोगलसह महेश मनगिरे, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.